तुम्हाला पाहायला मिळेल. बघा कशा पद्धतीने मोठमोठे असे ठिपके पडतायत पावसाचे. जोरदार असा पाऊस पडतोय. बघा, अतिशय जोरदार असे टिपके सुरू आहे. लहानपणीची सगळी गाणी आठवत आहेत. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, है ना. अतिशय छान असा हा पाऊस आहे. आणि बघा, गाडी दिसताना दिसते इथं. झाडाची पानं आणि थोडासा एक नैसर्गिक रूप छान असं दिसतंय. पाऊस आला रे. आमच्या या अकलूज भागामध्ये आज पावसाचे टिपके दिसत आहेत. ढगांचा गडगडाट आहे आणि झाडं सुद्धा डोलत आहेत याच्याबरोबर. बघा ढगांच्या गडगडाटाचा आवाज. आणि इथं मी शॉपमध्ये थांबून या पावसाचं निरीक्षण करतो आहे. आणि हे पाहिल्यानंतर अतिशय आपली जुनी गाणी पावसाची छान आठवत आहेत. जसं की नाच रे मोरा आंब्याच्या बनात, असंही छान वाटतंय. आणि ये रे ये रे पावसा रुसलास का, माझ्याशी गटिपू केलीस का. बघा किती छान, म्हणजे पाऊस आला की अगदी अत्यंत फ्रेश वाटायला लागतं. बघूया आता आपण पाऊस आणखी दिसतो आपल्याला. बघा, हा आमच्याकडे असणारा पावसाचा टिपका आणि थोडंसं इथून पाहता येईल का हे आपण पाहतोय, परंतु इथं पाऊस आतमध्ये येतोय म्हणून आपण पुन्हा थोडंसं आहे या ठिकाणी म्हणून पावसाचा आनंद घेऊयात. आणि पावसाचे छान असे टिपके पडत आहेत. अकलूज परिसरामध्ये हा पाऊस सुरू आहे. आज 15 मे आणि आजच्या दिवशी पावसाने छान अशी हजेरी लावलेली आहे.
बघा, तुम्हाला सुद्धा लहानपणीची गाणी आठवत असतील. अतिशय सुंदर सुंदर अशी गीतं लहानपणी आपण पावसावरती म्हणायचो. तुम्हालाही गीता आठवत असतील तर पावसाला पाहून या तुम्हीही गीतं टाईप करून कमेंटमध्ये टाकू शकता. मित्रांनो, या पावसामुळं अतिशय आनंदी असं मन प्रसन्न होतं. एक बालगीत छान आठवलं मला. धोय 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 पाऊस पडतोय रे, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे, दिताम ताम दिताम ताम धोय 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 पाऊस पडतोय रे, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. बघा, आभाळ कसं भरून दिसतंय सगळं. पाऊस रानात, पाऊस पानात, पाऊस घरात, डोंगर दऱ्यात, टेरेस बाल्कनी धुवून काढतोय रे. बघा, ढगांचा गडगडाट ऐकू येतोय, धड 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 धड. मन प्रसन्न. आणि हा पहिला पाऊस झाल्याबरोबर मातीचा सुगंध, एक वेगळ्या प्रकारचा आनंदी असा सुगंध अनुभवायला मिळतो. अतिशय सुंदर असं पाऊस इथं आपल्याला दिसून येतोय. गाडी भिजू लागलेली आहे पावसात, वारा सुटलेला आहे. यातच ढगांचा गडगडाट पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, आम्ही अनुभवतोय अकलूज या परिसरामध्ये हा पाऊस आम्ही अनुभवतो आहे. अतिशय छान असा पाऊस इथं सुरू आहे. जवळजवळ गेली एक 10 मिनटं झालं हा पाऊस पडतोय. असा धोधो असा पाऊस सुरू आहे. एक आनंद लहर या पावसामुळे जाणवते आणि जिथं टेम्परेचर अगदी 45 डिग्रीपर्यंत गेलो होतं ते टेम्परेचर आता कमी झालेलं आहे. आल्हाददायक असं वातावरण वाटतं आहे. या पावसाबद्दल तुम्हालाही काय वाटतंय, तुम्ही कमेंटमध्ये टाकून या आनंदामध्ये सहभागी व्हा.
तर या ठिकाणी फ्रुट्स जे आहेत त्यांनी मला वाटतं हे कन्नड भाषेमध्ये काहीतरी टाकलेलं आहे. मी मराठी असल्यामुळे मला थोडंसं कन्नड वाचायला थोडासा प्रॉब्लेम येतोय. त्यानंतर मणी पार्वती यांनी ओम, त्यानंतर ओंबू असा मेसेज टाईप केलेला आहे. आणि परवेश देवगण यांनी हाय अशा पद्धतीनं हा मेसेज केलेला आहे. हाय, सर्वांचंच हार्दिक स्वागत. आणि सर्वांनाच सांगायला आनंद याचा वाटतोय की असा पाऊस म्हणजे सर्व ऋतूमधल्या सर्वात आवडता जर आपला ऋतू कोणता असेल तर तो पावसाळा असतो. कारण त्याचं कारणच असं असतं, ढगांचा गडगडाट असू द्या, आवाज असू द्यात, पण या पावसामुळे सर्वच जण, प्राणी, पशु, पक्षी, आपण सगळेच जण आनंदी होतो आणि त्यामुळे पाऊस हा आपल्या सर्वांनाच आवडतो. अतिशय आभाळ एक झालेला आहे आणि अतिशय जोरदार असा पाऊस या ठिकाणी पडतोय. तर आपल्यालाही आठवत असेल, आता तर खरी गंमत आता इथून पुढे सुरू होते की आपण कुठेतरी आपल्या कामासाठी किंवा फिरण्यासाठी बाहेर निघालेलो असतो आणि मग पाऊस सुरू होतो आणि मध्येच आपण कुठेतरी अडकतो. अडकल्यानंतर मित्रांनो, खरं तर तो एक आपल्यासाठी एक ती संधी असते की एका छानशा अशा छोट्या टपरीसारखं हॉटेल असू द्या, तिथून एक छानसे गरम गरम असे भजी, त्यानंतर गरम कडक असा चहा घेतल्यानंतर आणि तो चहा घेत घेत पाऊस पाहणं, यातला आनंद एक वेगळा असतो. जीवनामधल्या या छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद आपण घेऊयात. त्याचबरोबर एक गावामध्ये तर अतिशय छान असतं की याच्यामुळं एकमेकांच्या भेटी होतात मित्रांच्या. त्याचबरोबर एकमेकांना गप्पा मारल्या जातात. काय पाहुणं, कसं काय तुमचं, आज या पावसामुळं आपण अडकलो, सापडलो, एकमेकाला भेटलो आणि या भेटीसुद्धा होतात. आणि हा पाऊस चिरंतर आपल्या स्मरणामध्ये तो राहतो. त्या ठिकाणी आपण थांबलेलं तो चित्र आपल्या मनामध्ये कायमस्वरूपी कोरलं जातं आणि त्यामुळं हा पाऊस जो आहे हा आपल्या सर्वांसाठीच अतिशय आनंद देणारा असतो. आपण सर्वच जण या पावसाचा आनंद घेणं, लुटणं गरजेचं आहे. इथं परिसरामध्ये आमच्या थोडी रस्त्याची कामं सुरू आहेत. त्यामुळे जरा थोडंसं हे वाटतंय. पण कामं सुरू आहेत तिथं छानपैकी. म्हणजे भूमिगत गटार असेल, त्याचबरोबर गॅस कनेक्शन या पद्धतीची कामं, वॉटर सप्लायची कामं सुरू आहेत. परंतु या पावसाचा आनंद वेगळा. बघा कसा आवाज येतोय पावसाचा. झाडं सुद्धा आनंदी टवटवीत झालेली आहे, बहरलेली आहे. झाडांना अतिशय छान असं छानशी आंघोळ झाडांची या पावसामध्ये झालेली आहे. अतिशय सुंदर. या ठिकाणी स्नेहलता डांगे यांनी सुद्धा हाय असा मेसेज केला आहे. हे आपले कायम म्हणजे व्ह्युअर्स आहेत आणि फॉलोअर्स आहेत. यांची कायम आपल्याला कोणते प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला यांच्यापासून प्रेरणा मिळत असते. Thank you, तुम्ही आज या लाईव्ह सेशनला जॉईन झालेले आहात. आणि या पावसाच्या निमित्तानं हा लाईव्ह व्हिडिओ सुरू आहे. बघा, श्रीपूरला पण पाऊस सुरू आहे असं डांगे सर म्हणत आहेत. अतिशय म्हणजे जोरदार अशी पावसाची हजेरी आमच्या या माळशिरस तालुक्यामध्ये सध्या सुरू आहे. इकडे पण जोरदार पाऊस सुरू आहे डांगे सर. Thank you. याला लाईक पण आपण केलेले आहात आणि बरेच जण आपण यामध्ये लाईव्ह जॉईन आहोत. पावसाबद्दल आपल्या सर्वांना काय काय वाटतं? छानपैकी एक एक कमेंट जर आपण केली तर छान वाटेल. डांगे मॅडम, thank you. या ठिकाणी DPला आपला जेंटचा फोटो असल्यामुळं मी डांगे सरच आहेत असे समजलो, पण thank you madam. तुमचा कायम आमच्या या कॉमेडी व्हिडिओला नेहमी सपोर्ट असतो. असाच सपोर्ट राहू द्यात. हो, साळे सर आणि डांगे मॅडम, आपण एका केंद्रामध्ये होतो आणि सध्या मी आता इकडं दुसऱ्या केंद्रामध्ये आहे. परंतु सर्व्हिसचा सुरुवातीचा हा काळ कायमस्वरूपी लक्षात राहणार आहे की आपल्या सर्वांचा सपोर्ट मिळाला. त्याचबरोबर आपल्या सर्वांमुळं अतिशय आनंदी अशी सर्व्हिसची सुरुवात झाली. आपण आनंदी असाल अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. आणि बघा, म्हणजे मॅडम, इथं सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे मागासपासून. जवळजवळ 15 ते 20 मिनिटं झालं पाऊस सुरू आहे. तब्येत वगैरे व्यवस्थित आहे का आपली?
मन प्रसन्न करणारा हा पाऊस. हो, हो, हो. आणि नक्कीच अधूनमधून हे गीत सुद्धा आठवतं, अधीर मन झाले मधुर घन आले. आणि तो अत्यंत सुंदर असा नैसर्गिक देखावा, त्यामध्ये पावसाचं थोडंसं वातावरण आणि धुकं. खरंच पाऊस हा मनाला अतिशय आनंद देणारा असतो. त्याचबरोबर अत्यंत सध्या म्हणजे व्हायरल असणारं हे गीत, ढगान आभाळ दाटल या ग, उरात वादळ पेटल या ग, ढगान मनाला मनान ढगाला गाठल या ग, गाठल या ग. अतिशय सुंदर हे गीत आहे. Thank you. खरं तर हा पाऊस असाच चालू राहावा असं वाटतंय. अतिशय छान. आणि परवा दिवशी सुद्धा जो पाऊस झाला तो आपल्या परिसरात कोळेगाव या ठिकाणी गारांचा पाऊस झाला. म्हणजे लहान असताना मी तर तो गारांचा पाऊस पाहिलेला होता. म्हणजे साधारण तिसरी चौथीच्या इयत्तेमध्ये असताना. म्हणजे आता जर विचार केला तर साधारणपणे 1995-96चा तो काळ. आणि आता त्यानंतर यावर्षी या गारा अशा पाहायला मिळालेल्या आहेत. आपल्याकडे काय सध्या इथं गारा नाही आहेत, परंतु टिपका मोठा आहे. अतिशय छान बघा, म्हणजे झाडं सुद्धा अतिशय म्हणजे रिफ्रेश, अगदी रिफ्रेश वाटतात सगळी. उन्हाची जी आपल्या सगळी अंगाची लाही लाही जी होत होती ती सगळी आता क्षमते आणि अतिशय थंडगार असं वातावरण आपल्याला जाणवत आहे. थोडंसं बाहेर निघून परिसर दाखवावं म्हणलं होतं, पण काय झालेलं आहे की पूर्ण पाऊस अगदी जोरात सुरू आहे, त्यामुळे असं थोडंसं बाहेर निघताना पूर्ण आंघोळच होणार आहे सगळी, भिजून जाणार आहे आणि त्यामुळं थोडंसं इथूनच हे पावसाचं दृश्य टिपण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. आपले दोन लोक सध्या आपल्याला या ठिकाणी लाईव्ह दिसत आहेत.
निसर्गाची खरोखर एक सुंदर किमया आहे, कारण काल फेसबुकवरती एक व्हिडिओ पाहताना सुद्धा हे जाणवलं की त्या ठिकाणी सुद्धा हे दाखवण्यात आलेलं आहे की फक्त पृथ्वीवरती अशा पद्धतीचं वातावरण आहे, म्हणजे ढग येणं, पाऊस पडणं, त्यानंतर सजीवसृष्टी या सर्व गोष्टी आपल्याला पृथ्वीवरती फक्त पाहायला मिळतात. इतर ग्रहावरती या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळत नाही. साधारण आपल्या पृथ्वीपासून 12 किलोमीटरवरती अंतरापर्यंतच हे वातावरण असतं आणि बाकी ठिकाणी पाहायला मिळत नाही. अतिशय सुंदर असा पावसाचा देखावा दिसतोय बघा. कडक पडणारं ऊन आणि बरसणारा हा मेघराजा यातला हा फरक आपल्याला जाणवतोय पावसामुळं. आणि माझ्यासाठी आनंदाची बाब अशी म्हणजे की आज आमच्या मिसेसचा वाढदिवस आहे आणि आज पावसाला इथं सुरुवात झालेली आहे. याचा सुद्धा एक वेगळा आनंद वाटतोय. बघा विजा चमकतायत. थोडासा विजाचा कडकडाट वाढलेला आहे, त्यामुळं लाईव्ह सेशन सध्या थांबवतो, कारण रेंज पकडतात विजा. या ठिकाणी थांबतोय. Thank you.